Mahamtb मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रिद्धी म्हात्रे आणि आपल्यासोबत कॅमेरावर आहेत ओमकार शेलार. कोरोनाच्या या संकट काळात अक्षरशः सगळं जग ठप्प झालं होतं. मला वाटतं काही लहान मुलं जसं पोलिओ लस घ्यायची म्हटल्यानंतर अत्यंत उत्साही असतात, तशी परिस्थिती सध्या आपल्या मोठ्यांची सुद्धा आहे. कधी एकदा कोरोनावरची लस येईल असं अगदी प्रत्येकाला वाटतंय. अशातच काल भारताचे पंतप्रधान narendramodi यांनी एक सर्वपक्षीय बैठक घेतली, ज्यामध्ये वेगवेगळ्या पक्षांचे सदस्य उपस्थित होते. यावेळी देशातली कोरोनाबाबतची एकूण परिस्थिती, corona काळात आपलं कर्तव्य बजावणारे सगळे सरकारी कर्मचारी, त्यांना आपल्या भारतातल्या नागरिकांनी केलेलं सहकार्य, या सगळ्याबाबत आणि मुख्य म्हणजे कोरोनावरची लस भारतात कधी उपलब्ध होणार आणि तिचं लसीकरण कशा पद्धतीनं होणार याबाबत त्यांनी भाष्य केलं. आज आपण पुढच्या काही मिनिटांमध्येच narendramodi यांच्या या कालच्या भाषणातले corona लसीबाबतचे काही ठळक मुद्दे आज जाणून घेणार आहोत. corona लसीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधानांनी अहमदाबाद, हैदराबाद आणि पुणे असे तीन दौरे सुद्धा केले. यामध्ये त्यांनी सगळ्या लसींचे अपडेट्स घेतले होते. त्यामुळे कालच्या बैठकीत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी भारतीय जनतेला दिलासा देणारी एक गोष्ट सांगितली, ती म्हणजे येत्या काही आठवड्यांमध्ये कोरोनावरची लस भारतात सुद्धा येईल. ही गोष्ट निश्चितच सगळ्या भारतीयांसाठी फार आनंद देणारी आहे, कारण लसींची चाचणी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे. भारतीय लोकसंख्येहून अधिक लसी आपण विकत घेणार आहोत असं सुद्धा मोदी यावेळी म्हणाले. एकदा आपल्या वैज्ञानिकांनी लसीला मान्यता दिली, अर्थात ग्रीन सिग्नल दिला की भारतात सुद्धा लसीकरणाची मोहीम सुरू होऊ शकते. आणि आता ही लस देताना नेमका प्राधान्यक्रम काय असणार आहे हे सुद्धा आपण समजून घेऊया, ज्याचा उल्लेख काल मोदींनी सुद्धा त्यांच्या भाषणात केला होता. सगळ्यात आधी आरोग्य सेवकांना सेवकांना कोरोनाची लस दिली जाणार, ज्यामध्ये डॉक्टर्स, नर्स अशा सगळ्यांचा समावेश असेल. दुसरा प्राधान्यक्रम दिला जाईल तो फ्रंटलाईन वर्कर्सला, म्हणजेच ज्यामध्ये पोलीस आणि इतर सगळे फ्रंटलाईनवर कोरोनाशी युद्ध करणारे सगळेजण यामध्ये येतील. आणि तिसरा प्राधान्यक्रम दिला जाईल तो ज्येष्ठ नागरिकांना, कारण मुळात या लसीकरणाच्या मोहिमेचं उद्दिष्ट हेच आहे की कोरोनाची साखळी आपल्याला तोडायची आहे. त्यामुळे या क्रमानं लसीकरणाची मोहीम भारतात सुरू होईल असं मोदी म्हणाले. संपूर्ण जगाचं लक्ष आता कमीत कमी किमतीत मिळणाऱ्या आश्वासक लसीकडे आहे आणि त्यामुळे निश्चितच ते भारताकडे सुद्धा आहे असं सुद्धा ते यावेळी म्हणाले. ह्या भाषणादरम्यान पंतप्रधान मोदींनी भारतवासियांच्या संयमाचं आणि सामर्थ्याचं सुद्धा कौतुक केलं. राष्ट्राला संबोधित करताना पंतप्रधान narendramodi या आधी सुद्धा म्हणाले होते की संपूर्ण जग सध्या संकटाच्या, ह्या corona संकटाच्या अत्यंत मोठ्या आणि गंभीर काळातून जात आहे. साधारणपणे जेव्हा नैसर्गिक संकट येतात तेव्हा ती काही देश आणि राज्यांपुरता मर्यादित असतात, पण ह्यावेळी मात्र जे संकट आलंय त्याने संपूर्ण जगभरात मानवजातीलाच संकटात टाकलंय.
जेव्हा पहिलं महायुद्ध झालं होतं किंवा जेव्हा दुसरं महायुद्ध झालं होतं तेव्हा सुद्धा इतके देश त्या युद्धामुळे प्रभावित झाले नव्हते जितके आज कोरोनाच्या ह्या संकटामुळे प्रभावित झालेले आहेत. कोरोनाच्या आजाराबद्दलची आपली जर निश्चिंत वृत्ती सध्या असेल तर ती योग्य नाही. म्हणूनच प्रत्येक भारतीयानं सध्या सजग राहणं आणि सतर्क राहणं नितांत आवश्यक आहे असं सुद्धा ते म्हणाले. त्यामुळे आता कोरोनावरची लस लवकरात लवकर भारतात येईल अशी सकारात्मक आशा सुद्धा आपण सगळ्यांनी बाळगायला हरकत नाही. स्वतःची काळजी घेऊया, मास्क आणि सॅनिटायझर सुद्धा वापरूया आणि अन्य घडामोडीसाठी अन्य घडामोडी जाणून घेण्यासाठी Mahamtbच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट सुद्धा करा. धन्यवाद.